नमस्कार, मी Raju Magar. तुम्ही पाहता T V twenty four Marathi. बातमी आहे पावसासंदर्भातली. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव, साळणा, धार, रुपूर, चिमेगाव, माथा, अंजनवाडी, येळीकेळी, पारडी, सावळी, भगवा, चिमेगाव सह अन्य भागात मृग नक्षत्रात बऱ्याचशा पेरण्या आवरल्या होत्या. मात्र मागील आठ ते दहा दिवसापासून पावसाने दडी मारल्याने व वातावरणामध्ये कमालीचा उकाडा वाढल्याने या भागातील सोयाबीन, तूर, मूग, कापूससह अन्य पिके पाण्याअभावी सुकत असताना आपल्याला दिसत आहेत. या भागातील बळीराजाच्या नजरा सध्या आकाशाकडे लागल्या आहेत, तर काही शेतकरी आपली पिके वाचवण्यासाठी स्प्रिंकलरचा वापर करतानाही दिसत आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रमेश सांगळे यांनी.
दरवर्षीपेक्षा यावर्षी मृग नक्षत्रात वरुण राजाने सुरुवात केल्यामुळे या भागातील सत्तर ते ऐंशी टक्के पेरण्या आवरल्या असून मागील आठ दिवसापासून अ, दडी मारलेल्या पावसामुळे शेत शिवारात सोयाबीन, कापूस, तूर इत्यादी पिके सुकत आहेत. ही पिके कशी वाचवावी यासाठी अ, शेत शिवारात बळीराजा स्प्रिंकलरद्वारे पाणी देत आहे. यात यातही विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे अशा अनेक अडचणी निर्माण होत आहे. तरी या परिसरात मोठा पाऊस पडावा याकडे सर्व बळीराजाचे लक्ष लागले आहे.